कशी फुगलेली आहे आणि मस्त झालेलं आहे आपली फोडणी तयार. तर आपण डायरेक्ट खीरमध्ये टाकायचं आहे. खीर एकदम मस्त रेडी होते, ते पण ड्रायफ्रूटची काय तडका मारून, ड्रायफ्रूट तडका मारून. तर इथे मस्त मी पापड तळून घेतले सगळं. तर इथे देवाला नैवेद्य दाखवून देते. एक मिनिट. तर आता पूजा करून घे, खूप हवा आहे, तर अगरबत्ती लावून देते आधी. Hi, hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे गुढीपाडवा आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. सकाळीच आवरून झालं माझं, घर पण आवरून झालं. तर गुढीसाठी ही साडी काढलेली मी, एकदम मस्त आहे, छान. आणि मी पण नेसणार आहे ना, तर ती मस्त ऑरेंज नंतर नेसणार. आधी गुढी उभारून देऊ, हळदी कुंकू वाहून करून, म्हणजे हळदी कुंकू वाहून देऊ आणि त्याच्यानंतर मग बाकी नैवेद्य करून पूजा करू. तर तेच म्हटलं, गुढी उभारून देऊ, पटापट नैवेद्य करू आणि त्याच्यानंतर पूजा करू म्हटलं. तेव्हा साडी घालेल म्हटलं, पटकन स्वयंपाक करून घेईल. तर अशी गुढीसाठी साडी काढलेली आहे. तांब्या काढते आता मी आणि काठी पण आहे. तर मी सध्या आवरलं तर कुर्तीच घालून घेतली पटकन. तर आता इथून तांब्या काढून घेते एक गुढीसाठी. तर मी पितळाचा तांब्या लावते नेहमी. तर हा पितळाचा तांब्या लावते मी नेहमी गुढीसाठी. तर चला, आता पटापट काठी आणू आणि गुढी लावून देते. चला, तर इथे बघू शकता अशी गुढी. आता बाकीचं लावून घेते, हरडं आणि हार आणि ते लावून घेते. तर अशी हरडं इथे बांधून घेते. तुला तर पूर्ण आवरून लावून घेते आणि बाहेर नेऊन तुम्हाला दाखवते कुठे लावणार ते. आता अशी गुढी उभारलेली आहे, आता लावून देते. चला, आणि इथे कुंकू वगैरे लावून घेते पटकन. तर इथे ह्या ठिकाणी आम्ही गुढी उभारणार आहे इथे. तर आता इथे खाली पूजा वगैरे नंतर करून घेईल, पण आता इथे या साईडला पूर्व
हे घे, हे पण विसरले होते.
तिकडे नाही ते.
कापायची जरा नव्हती का?
काप गं.
आणि दोन तीन आहे. एवढीच साडी मला सापडली, दुसरं काहीच नाही जमत मला. आणि पातळ पण ना बसते ती थोडी. कापी याला सांगितली मला खास दोरी. घे ना कापून, जाऊ दे. कशी नाही बांधता? इथून काढ, इथून काढ. हा. बघू शकता, अशी गुढी उभारलेली आहे मस्त. या ठिकाणी गुढी उभारली. आता स्वयंपाकाची तयारी पटापट. स्वयंपाक झाला ना, मस्त साडी वगैरे घालून रेडी होईल, त्यावेळेस पूजा वगैरे करून होईल. तर गुढी तर मस्त उभारलेली आहे. चला, आता मध्ये जाते, स्वयंपाकाची तयारी करावं लागेल. आणि कियाराला मस्त रेडी केली. इकडे कियारा, इकडे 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 या साईडला. आमची कियारा अशी रेडी झाली आहे, हो ना? तर आज ना वातावरण पण एकदम असं पावसासारखं आहे आणि नीटच व्हिडिओमध्ये पण दिसत नाही आहे. तर मस्त गुढी उभारलेली आहे. आता पटापट स्वयंपाकाची नेहमी तयारी झाली, तुम्हाला दाखवते मी का. तर स्वयंपाकाची निम्मी तयारी झालेली आहे. तर इथे दूध पण तापून ठेवलं खीरसाठी. खीरसाठी ना तांदूळ भिजत ठेवले होते सकाळी, तर ते ऑलमोस्ट 15-10 मिनिट लागतील अजून भिजण्यासाठी. इथे भात ठेवलेला आहे, इथे मेथीची भाजी, पीठ मळून ठेवलं, वरण पण शिजून झालेलं आहे. आता फोडणी द्यायची. तर आजचा मेनू आहे वरण भात, पोळ्या करायच्या थोड्याशा, थोड्याशा पुरी आणि खीर, असा मेनू आहे आज. आणि म्हटलं हे काय भजे वगैरे तेवढं काही तळत नाही, कारण एवढं कोणी खाणार नाही. वेळ पण एकदम लेट येतील, त्याच्यामुळे मग भजन ते टाळलं मी, म्हटलं भजन ते नको. आणि एक दोन पापड वगैरे तळेल, पण मग बाकीचं एवढं तर झालेलं आहे तयारी स्वयंपाकाची. चला आता पटापट तिन्ही गॅस आता इकडे फोडणी गुड्डी देणार आहे, गुड्डी म्हणून मी देते फोडणी वरणाला, ती देणार आहे. बाकी मग मी ह्या साईडला ना थोड्याशा पोळ्या करून घेते आणि मग पुऱ्या गरम गरम करणार आणि मग माझं आवरून घेणार मी स्वतःचं. आणि खीर तर काय सोपी, ती पटकन होऊन जाणार नंतर. तर असा प्लॅन आहे. नंतर मग पूजा करून घेऊन, पूजा झाली की मी नंतर मग नैवेद्य, पूर्ण स्वयंपाक झाला का नैवेद्य दाखवून देणार. तर चला आता मी पटापट बाकीचं करून घेते. इकडे भाजी झाली की पोळ्या करून घेते लवकर. आता मी खीर जेव्हा करेन ना त्यावेळेस तुम्हाला रेसिपी दाखवते खीरची. तर चला आता थोडं चार्जिंग लावून येते, कारण चार्जिंगच नाही मोबाईलमध्ये. कियारा, तर आता इथे रांगोळी काढून घेते आणि बाकीचा स्वयंपाक झाला आहे. आता फक्त खीर पुऱ्या बाकी आहे आणि पापड कुरडई तळायची फक्त. बस. तर म्हटलं पहिला रांगोळी काढून घेऊ. तर इथे मी खीरचं साहित्य काढून ठेवते. तर मस्त चंदनचा रोळ्या आहे, इथे बदाम आहे, मनुके, काळे मनुके घेतले, ते मस्त ना फुगून जातात याच्यामध्ये तुपामध्ये. आणि तूप पण काल केलं होतं आपण मस्त, कालचीच तयारी. आणि इथे ना कुरडई पापड काढलेले आहेत. तर खीरचं तर तुम्ही बघितलं असेल, मी एवढं काढून ठेवलेलं आहे साहित्य. आणि तांदूळ पण मस्त ना भिजलेले, तांदूळ बघू शकता असे भिजलेले पाहिजे, बघू शकता असे भिजलेले पाहिजे, पूर्ण ना ट्रान्सफर झालेले पाहिजे असे, म्हणजे व्हाईट झालेले पाहिजे. तर मस्त भिजलेले आहे. तर ते आता त्याच्या आधी ना मी आणि मस्त ना याचे तांदूळ घेतलेले आहे आपले, कसले इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहे. तर त्याच्या आधी म्हटलं कुरडई पापड तळून घेते. आणि वरण पण झालेलं आहे मस्तपैकी. तर पहिल्यांदा आता कुरडई पापड तळून घेणार.
आणि मस्त व्हाईट व्हाईट कुरड्या आहे, बघू शकता, एकदम छान. तर त्याला याच्यात काढते आता मी. तर ह्या मम्मीने दिले होत्या, मस्त छोट्या छोट्या कुरड्या आहे मस्त. बघू शकता.
नाही, मी नाही करत.
ते नंतर टाकते. आणि हे ना छोटे पापड आणलेले मी. तर इथे मस्त मी पापड तळून घेतले, सगळं तळून झालेलं आहे. आता फक्त ना खीर करून घेते साईडला. खीर केली की मग मी माझं आवरणार आणि मग पुऱ्या करणार, साडी घालणार, मस्त आवरणार, मग पुऱ्या करणार पटापट. आधी आता खीर करून घेते, कारण खीरला टाइम लागतो ना त्याच्यामुळे. आणि मग पुऱ्या झाल्या की मग झाला स्वयंपाक सगळा आणि मस्त नैवेद्य दाखवून देणार आणि पूजा करून घेऊ गुढीची, कारण मुलांना पण भूक लागलेली ना, तर त्याच्यासाठी मी लवकर पटापट करते सगळं. आणि इथे आता झालेलं आहे तळून, बंद करते. आणि आता फक्त ना काय खीरची तयारी, खीरची पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवते. मागच्या वेळेस मला दाखवता आली नाही, वर्षश्राद्धाला खीर केली होती दादांच्या, माझ्या सासऱ्यांच्या, तर तेव्हा काही दाखवता नाही आलं. इथे मस्त कुरडई पापड असं तळून झालेलं आहे. नंतर थोडं थंड झालं का पिशवीत टाकून ठेवेल. तर इथे आता मी खीरची तयारी, तर आता इथे खीरची तयारी करते. तर हे तांदूळ होते ना, तर ते मस्त मिक्सरमध्ये काढून घ्यायचे. आणि हे चांगलंच पाणी ते पण टाकायचं थोडं मिक्सरमध्ये हे करताना. तांदूळ आपल्याला सगळं वगळं एकदम पेस्ट नाही करायची. थोडंसं पाणी टाकते ॲड.
तर बघू शकता इथे अशी तुम्हाला दाखवते हे करून. बघू शकता अशी सगळं बगळ करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं झालेलं आहे. तर चला आता इथे ना पाणी ठेवले, पाणी गरम करत ठेवलं होतं मी एकदम एक ग्लास, आणि त्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. आणि आता चालू करायचं गॅस. दूध पण मस्त तापवलेलं आहे. दूध टाकायचं आहे, थोडं दूध ठेवते आता, बस एवढं दूध टाकायचं आहे. छान आता बॉईल होत आहे दूध, तोपर्यंत ना मी खोबरं पण किसून घेते. काय भूक लागली? बर थांब एक मिनिट हा. तर साईडला मी खोबरं किसून घेते, तोपर्यंत होतंय ना. तर तुम्हाला दाखवते फळाली. तर आता ना तांदूळ तर झालेले आहे, दूध पण तापलेलं आहे, तर दुधात टाकून घेऊ आपण. बघू शकता इथे आता ना लगेच मिक्स करून घ्यायचंय, कारण पटापट ते घट्ट होतं, त्याच्यामुळे असं हलवत राहायचंय. तर आता ना असं चाळतच राहावं लागेल, कारण लागून येतं लगेच. आणि इंद्रायणी तांदूळ आहे तर तो कसा लगेच पटकन घट्ट होतो, म्हणून ना इंद्रायणी तांदूळ थोडाच घ्यायचा आहे, जास्त नाही. आता मी जोपर्यंत ट्रान्सफर होत नाही ना खिरीचा कलर तोपर्यंत मिक्स करत राहणार कमी गॅसवर. मग बाकीचे जे आता खोबरं पण मी किसून घेतलेलं आहे आणि बाकीचे हे पण आता कट करून घेणार एक साईडला. आता कट करायला होते गुड्डीला काढून ठेवला होती. आणि मस्त कालचं तूप केलं त्याची फोडणी देणार, डिफरंट स्टाईलमध्ये करते मी सध्या. तर आता हे मी घट्ट होईपर्यंत करते, नंतर तुम्हाला डायरेक्ट दाखवते. तर आता याच्यात साखर टाकून घ्यायची आहे. मस्त ट्रान्सफर होते आणि घट्ट घट्ट होते, बघू शकता एकदम अशी. तर आता साखर ना अंदाजीच टाकायची आहे, पण अंदाजे नाही तुम्हाला दाखवते आता किती वाटी. आता ही एवढी वाटी आहे, कारण ही जाड साखर आहे, बघू शकता तुमची आता कशी नॉर्मल साखर बारीक असली तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका, मी माझ्या अंदाजानुसार टाकते. तर ही एक वाटी आणि ही अर्धी वाटी, बस एवढीच साखर टाकणार, कारण खूप जाड आहे आणि भरपूर गोड होईल ती खीर. तर आता साखर पण टाकलेली आहे आणि थोडं मिक्स करून घ्यायचं हळूहळू. कमीच गॅस राहू द्यायचा, नाही तर खाली लागून येते खीर.
बघू शकता मस्त. आणि मग आता खोबरं पण टाकून द्यायचं त्याच्यात. खोबरं मस्त बारीक करून घेतलेलं किसणीने छान, म्हणजे दातात अडकणार नाही, एकदम बारीक करायचं बारीक किसणीने. जी आपली किसणी असते ना नॉर्मल, कोणती, तुम्हाला दाखवते काय याची किसणी इकडे, याची काय आपलं आलं किसायची किसणी ना, त्याच्याने केलं एकदम बारीक होऊन जातं. आणि इथे मस्त खीर.
ते पण टाकून दे दुसरं माझ्या मते.
का?
ते.
नाही नाही, ते नाही, ते नंतर लास्टला. हे झालं का? हे बघ खीर. तर आता इथे छोटा पॅन तापत ठेवलेला आहे, तर तूप टाकायचं आहे. बस, तर एवढं तूप टाकलेलं आहे, साधारण मोठे चम्मच 2 तूप घ्यायचं आहे. आणि मस्त छान कडकडीत तापू द्यायचं.
ते काढून घे.
मस्त तूप तापलेलं आहे आपलं, तर त्याच्यामध्ये आता मी आपले हे सगळे ड्रायफ्रूट्स टाकून घेणार. तर आधी टाकते बदाम, बघू शकता, आणि हे चारोळे, चंदन चारोळे. मस्त हळूहळू मस्त छान हे होतील. आणि हे टाकायचे मनुके. तशी फुगलेली आहे आणि मस्त झालेलं आहे आपली फोडणी तयार. तर आपण डायरेक्ट खीरमध्ये टाकायचं आहे. ही आपली
फोन माझं का?
खीर एकदम मस्त रेडी होते. ते पण ड्रायफ्रूटची काय तडका मारून, ड्रायफ्रूट तडका मारून खीर तयार होते. आणि आपलं जे मी तुम्हाला दाखवलं होतं ना खीर मसाला आणलेला, शाही खीर,
दाखव दाखव पुढे.
तर हा शाही खीर मसाला आणलेला ना, तर कोणत्या पण कंपनीचा भेटतो. तर त्याच्यामध्ये सुंठ वगैरे मिक्स असतं आणि काजू बदाम पण असतात, तो पण टाकून द्यायचा आहे. तर मी ह्या 3 पुड्या टाकलेल्या आहे अंदाजेनुसार. आणि इथे आपली खीर आता 2 मिनिट फक्त बॉईल होऊ द्यायची कमी गॅसवर, आणि आपली खीर एकदम रेडी होती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. तर आता इथे बॉईल होऊ देते. मस्त ना वासाला तडकाचा. तर झालेली आहे खीर. तर इथे आपली खीर ऑलमोस्ट अशी घट्ट झालेली बघू शकता. आणि इथे खीर एकदम रेडी झालेली आहे. गॅस ऑफ करायचा आणि झाकून देते आता.
खाली काचेचं मस्त झालेली आहे. चला आता ना नैवेद्यासाठी मी 2 पुऱ्या केलेल्या आहे देवासाठी देव्हाऱ्यात आणि एक गुढीजवळ. तर त्या पुऱ्या करून घेते. माझं स्वतःचं आवरून नैवेद्यासाठी पुरी मस्त करून घेते. आणि गव्हाच्याच पिठाच्या पुऱ्या आहे ह्या छानपैकी मस्त बघू शकता कुठल्या. आणि जेव्हा आम्हाला खायच्या ना त्या छोट्या छोट्या करेल ग्लासने वगैरे कापून. आता ह्या नैवेद्याच्या म्हणून मोठ्या मोठ्या केल्या. किती मस्त फुगताय बघू शकता. तर किती छान फुगताय पुऱ्या. तर आता पटकन ना पुऱ्या करून घेते, माझं साडी वगैरे आवरून घेते मस्त, कारण फोटो काढायचे छानपैकी त्याच्यामुळे. आणि एखादा रील पण काढेल मस्त छान गुढीपाडव्याचा. चला आता पटकन मी माझं आवरून घेते आणि बोल तुमच्याशी नंतर. तर इथे मी रेडी झाली आहे आणि मस्त साडी घातली. ही माझी फेवरेट साडी आहे, ऑरेंज आंबा कलर आहे, आंबा कलर सॉरी. आणि मस्त नवीन आणलेली नथ घातली आणि माझं असं अंगठी घातली, ही रुपालाने दिली होती, खूप छान आहे मोरपंखाची, म्हणजे पैठणी वगैरे घालण्यासाठी इतकी मस्त आहे बघू शकता. आणि असा टेम्पल हार घातलेला आहे, तो पण माझ्या बहिणीने दिलेला आहे सोनताईने, पुण्याची, तिने ती घेऊन आली होती माझ्यासाठी. तर टेम्पल हार आणि एक मंगळसूत्र आणि सिंपल असे कानातले घातलेले आहे. केस सिंपल मी बांधून घेतले आणि चंद्रकोर टिकली लावलेली आहे, मस्त असं रेडी झालेले आहे. तर तेच आता नैवेद्य काढून घेऊ डिशमध्ये, दोन्ही डिशमध्ये. तर मला ना नैवेद्य काढायचं आता हे घ्यायचंय छोटं जे कसलं केळीच्या पानांचं असं ताट भेटतं छोटंसं, तर ते घ्यायचंय आता एक. तर इथे बघू शकता नैवेद्य काढायला 2 पुऱ्या घेतलेल्या आहे, एकात भात. नैवेद्य दाखवून देऊ कारण मुलांना खूप भूक लागलेली आहे त्याच्यामुळे. कुरडई, पापड, त्याच्यानंतर भाजी मेथीची, वरण आणि आपली मस्त मोस्ट गोड मस्त डेझर्ट खीर छान. तर असं नैवेद्य चला आता देवाजवळ दाखवून देऊ आणि मग बाहेर दाखवून देऊ. चला तर इथे देवाला नैवेद्य दाखवून देते. एक मिनिट. आणि फुलं ठेवून बाहेर पण अगरबत्ती लावून द्यावं लागेल ना.
हम्म.
आता इथे एक करून लावते. चला आता बाहेर नैवेद्य दाखवून देऊ. चला आता पूजा करून घेऊ. खूप हवा आहे. तर अगरबत्ती लावून देते आधी.
नाही, काहीच नाही ना.
इथं वरती लाव ना.
इथं ठेव पाणी.
चिमण्या पण येतात
पाणी थोडं पाणी.
हे बघ, हे काय पदर.
तर इथे मस्त पूजा झालेली आहे. आता मस्त फोटो वगैरे काढते आणि नंतर बोलते. तर मस्त पूजा झालेली आहे, छानपैकी नैवेद्य दाखवला आणि तेच आता पुऱ्या करायच्या आहे गुड्डीला. त्यांना म्हटलं खीर खा, तुम्हाला तोपर्यंत भूक लागली असेल तर. आणि वैभव तर काय 12 साडेबाराला आणि लवकर झाला आज, 11:30च वाजले बघू शकता. पटापट आवरलं, स्वयंपाक झाला, पूजा झाली, नैवेद्य दाखवलं, मस्त वाटते फ्रेश फ्रेश छान. आता इथे ठेवून देते, दिवा ठेवून देते. आणि नंतर ते खोबरं आणि गूळ ठेवलं होतं ना प्रसाद तिथे गुढीजवळ, तर तेच नंतर सगळ्यांनी घरातल्यांनी प्रसाद खाऊन घ्यायचा तो गुढीजवळचा जो असतो तो. आणि नैवेद्य आहे ना, गाय आली ना तेव्हा दाखवून देईल. तर इथे आता भूक लागली खूप, पहिल्यांदा पापड खाते. आता फक्त पुऱ्या करायच्या आहे, साडी वगैरे काढून ठेवणार आणि ड्रेस घालून घेणार, पुऱ्या करेल आणि जेवण करून घेईल नंतर. चला. तर विहानला खूपच पुऱ्या आवडतात, त्याच्यामुळे मग चला पुऱ्या करू खीर सोबत. आणि खीर केलेली आहे ना, तर भारी लागते खीर सोबत. तर बघू शकता एवढ्या पुऱ्या केलेल्या आहे आणि मस्त फुगतात. तर तेल छान गरम असलं की मस्त फुगतात. तर आता मी पटापट पुऱ्या करून विहान खाताय. विहान खाऊन बघ बरं कशी झाली टेस्ट. कियारा कशी आहे पुरी? छान आहे. नंतर खीर खा. हा हा खीर खायची, खीरमध्ये कशी आहे? छान आहे. नंतर वरण भारी आहे. हा तर मस्त विहान आमचा खीर पुरी खातोय.
भारी आहे.
हा भारी आहे ना. आणि विहानला दिलं कारण त्यांना भूक लागली होती. आता पटापट बाकीच्या पुऱ्या करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर इथे पुऱ्या झालेल्या आहे, बघू शकता एवढ्या पुऱ्या केलेल्या आहे. मस्त खीर, बाकी सगळा स्वयंपाक झालेला आहे ऑलरेडी. तर आता मी नंतर जेवेल. आता विहान जेवतोय, कियारा पण पुरी खाते, गुड्डी पण घेते ना. वैभव आली का तेव्हाच मी खाईल, कारण मला आता भूक पण नाही एवढं खाऊन. पापड खाल्ले होते एक दोन, दही खाते आता.
भारी मस्त एकदम मऊ. आणि मस्त आता खाऊ. वैभव आले की तेव्हा जेवेल मी. तर चला बोलते नंतर. असा होता पूर्ण गुढीपाडव्याचा स्वयंपाक आणि वगैरे सगळं तुम्हाला दाखवलं, पूजा दाखवली, सगळं दाखवलं. तर चला आता मी खाते आणि खीर पण नंतर टेस्ट करून दाखवेल तुम्हाला कशी झाली. चला.
पापड का नाही खात?
तर मस्त जेवण आणलेलं आहे आणि खीर खाऊन बघते कशी झाली.
आपली आळू भेंडी अशी दिसते.
मस्त झाली, गोड पण जास्त झाली, एकदम भारी लागते. तर चला आता जेवण करून घेतो आणि त्याच्यानंतर बोल.
आशा करता हूँ आप सब बहुत अच्छे होंगे। मेरा नाम है सिद्धार्थ।